शिवसेनेचे शिंदे गटाचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. नंदुरबार तालुक्यातील नेवसोनगीरपाडा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील मतदान केंद्रावर माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी मतदानाचा हक्क बजावला. चंद्रकांत रघुवंशी यांनी नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले. मोठ्या संख्येने मतदान करून देशाची लोकशाही बळकट करावे असे देखील सांगितले.
मतदानामध्ये जनतेचा सहभाग उत्स्फूर्तपणे आहे. हे आमचं गाव आहे सोनगीरपाडा. मोठ्या प्रमाणामध्ये लाईन सकाळपासून लागलेली आहे आणि सगळे बंधू भगिनी, ज्येष्ठ नागरिक सगळेजण मतदानाला उत्साहाने येत आहे आणि निश्चितच महाराष्ट्रामध्ये बाकीच्या ठिकाणी जरी कमी मतदान झालं असेल तरी नंदुरबार लोकसभेमध्ये अत्यंत चांगलं मतदान होईल असं मला वाटतं.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.